हे प्रतीक भाऊ काय?
हे डोंगरावरती जाऊन मस्तपैकी जेवण करायची प्लॅनिंग चालू आहे.
डोंगरावर जाऊन?
हम्म.
अरे बापरे, रोज रोज घरी जेवण करून कंटाळा येतो का?
हम्म.
चालतंय. मग याच्यात काय आहे?
आज मस्त. याच्यात बटाट्याची चटणी आहे, याच्यात ठेचा आहे.
ओ हो हो हो, चला तर निघूया आपण. आता कुठे चाललोय बघूयात.
बघा बघा, मी कसं काढते बघा.
नाही, मी नाही पिणार आहे.
किती गोरा करू तुला, गोराच नाही त्याच्यामध्ये. आता किती वाढवू मी बा, आता वाढून वाढून.
तुम्हाला जे फिल्टर वापरता ना ते वापरायचं प्लॅन उरत आहे.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 13 सप्टेंबर 2025 आणि आपण आता आहोत रेणुका माता मंदिराच्या जवळ आणि आपल्याला जायचं आहे चंद्रेश्वर महादेवांच्या दर्शनाला. शनिवार आहे पण माझा स्वतःचा मूड झाला. रोज रोज घरी जेवण करतो त्यापेक्षा सहकुटुंब चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घेऊ आणि मग डोंगरावरती आपण वनभोजनाचा आनंद घेऊ. तर सकाळी उठून पूर्वा दिदी, प्रतीक दादा आणि प्रीती यांनी खूप सुंदर असा स्वयंपाक केलेला आहे आणि आपण आता रेणुका माता मंदिराच्या परिसरात आहोत. आता थोड्याच वेळात आपण वरती जाऊ आणि तिकडे दर्शन घेऊ आणि दर्शनानंतर आपण तिकडे फिरूयात. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्ही बघा आणि आमच्या फॅमिलीची एक ट्रिप आहे, आम्ही कशी एन्जॉय केली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला, काय वाद चालले, तुम्हाला सगळ्यांना खाऊ घालतो ना मी.
काय खाऊ घालता?
तर मित्रांनो, <laughs> घरची भाजी पोळी
नाही, काय खाऊ घालता काय ते सांगा. आम्हीच करून आणली.
आज तुम्हीच करता रोज, मान्य आहे.
आम्हीच बनवली, आम्हीच डबे भरले, आम्ही सर्व तयारी केली. हे फक्त आले आणि स्वतःची छान तयारी केली आणि निघाले आणि म्हणे तुम्हाला घेऊन जातो आणि तुम्हाला खाऊ घालतो.
अरे हिल टॉपला तुम्हाला नेतोय, हिल टॉप.
हा तेवढं आहे बाप, गाडीवर तुम्ही नेणार आहे ना आम्हाला.
मग तर मित्रांनो, वादाचा मुद्दा असा आहे, रोज रोज घरी आणि मग ते मंडळी म्हणे का कुठेतरी बाहेर जाऊया. आता ते माझ्या खिशाला काय परवडणार नव्हतं, मग त्यांना म्हटलं मस्त छान स्वयंपाक करा आणि तुम्हाला मस्त बाहेर घेऊन जातो. तर त्यांना आता कुठे घेऊन आले तुम्हाला?
मस्त घरचा स्वयंपाक करायला लावलेला आहे, घरचा स्वयंपाक करून आणि मग मस्त फिरायला आणलेलं आहे.
घरचं जेवण ते घरचंच राहतं.
ओ हो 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 हो.
पूर्वा दिदीच्या चपात्या काय छान असतात. वा वा वा, पूर्वा दिदीच्या चपात्या आवडतात ना तुला भाऊ?
धावपळ आमची केली फक्त.
नाही, चला आता 12 वाजले, आपल्याला दर्शन बिर्शन आणि फिरून मग भूक लागली की आपण जेवण करू. हां, चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा.
चालेल चालेल.
फॅमिलीचा माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा. तर आता आम्ही कुठे चाललो आहे बघा, काहीतरी तुमच्या लक्षात येत असेल तर सांगा. अरे हॉटेल भाग्यश्रीचं रॉ मटेरियल चाललंय बा खाली. आज 20 कापले, आज 25 कापले. ते बिचार संपून टाकणार एक दिवस ते. यावाच लागतंय. नात करते का?
आता
खाणारे पितरपाठात खातात, खाणारे श्रावणात खातात.
वातावरण भारी आहे बरं.
तर मित्रांनो, एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही जर जेवण केलं असतं तर तिकडे प्रोटोकॉल पाळावं लागतात. जायचं, बेसिनमध्ये हात धुवायचा, मग टेबलला बसायचं, मग टिश्यू पेपर घ्यायचा, मग जेवायचं. त्यापेक्षा घरचं जेवण आणि कोणाचंच बंधन नाही. थंड थंड वारा, एकदम गरम गरम पोरगा आहे ना भाऊ?
हा, लय मजा येते.
<laughs>
ये का.
भरपूर हवा आहे.
खरंच हवा आहे. आम्ही 2 महिन्यापूर्वी आलो होतो तेव्हा पावसाने आमची जिरवली होती. आता
नाही, मजा आली होती, असं काही नाही.
आम्ही पावसाची जिरवणार आहे. येतो भाऊ, ये ना तू भाई आज. बुवा दीदी, thank you.
आम्ही दोघं चाललो, तुम्ही थांबा इथे. हे बघा, मुलांना थोडं पायी पायी चालायचं आहे. एकदम छान चालतंय. अरे थांबा, आम्हाला येऊ द्या. ए दमून जाल बर का.
दरवेळेच आहे त्यांचं, प्रत्येक वेळेला त्यांना पायी पायी जायचं राहतं बरं.
पायी पायी जायचं राहतं वरती.
हा हा हा.
इकडेच दमून जाल बर का तुम्ही.
क्या बोलती कंपनी?
आम्ही पुढे, तुम्ही मागे.
काय झालं?
पळायची हौस केली आणि आता दमले.
हा, मग आता हे बा, सवय नसल्यामुळे.
आणि सवय नाही आणि पाय पाय हळूहळू चालायचं ना, तर पळत होते.
हो,
चढाव आहे ना.
चढावे.
त्या मानाने भरपूर उंच आले रे पळत हे बा.
उतरून चाललो पळतो.
बापा बापा बापा.
हे पाणी प्या थोडं.
म्हणजे दम लागणं साहजिक आहे, भरपूर अंतर त्यांनी.
भरपूर अंतर पाय.
हो, गुड गुड, व्हेरी गुड.
आम्ही आहे आणि चढ असल्यामुळे जास्त.
घ्या, बिस्लरीचं पाणी आणलंय तुमच्या मातोश्रींनी तुम्हाला. दम लागला असेल तर छोटे हळूहळू गोड घे.
हळूहळू पिया, एकदमच नाही.
तर हे अशा पद्धतीने आम्ही महिन्यातला एखाद दुसरा दिवस आमच्या चांदवड तालुक्यातल्या निसर्गरम्य चांदवड तालुक्यातल्या काय करणार आहे आपण?
भोजन.
वनभोजन करणार आहोत आम्ही आज, वनभोजन. आणि
खूप दिवसाचं चाललेलं, आज ठरलं.
अरे बाई, हे ट्रॅकर संपानाच केव्हाचे चालले ते?
ते पुणा आणि आळे फाट्यावरनं जवळपास 100 ट्रेकर्स
किती जण होते ते?
आलेले का?
हो ठीक आहे, दिसत आहेत ना आपल्याला.
तर मित्रांनो, फायनली 1 किलोमीटर आम्ही आलो आहोत आणि त्याच्यासाठी लागले आम्हाला जवळपास अर्धा तास, कारण माझ्या दोनही मुलांना पायथ्यापासून वरपर्यंत पळत यायचं असतं, पायी पायी यायचं असतं आणि मग त्यांचा हट्ट असल्यामुळे काही अंतर ते पळत येतात, आम्ही गाडीवर येतो, मग त्यांची मम्मी त्यांच्यासोबत चालते आणि परत मग गाडी, परत पायी पायी, अशी आमची सर्कस.
एक मिनिट बाबासाठी.
तर मित्रांनो, आपण आता मंदिरात जाऊन आलो, दर्शन घेतलं आहे आणि मंदिरापासून बऱ्याच अंतरावरती इकडे एक डोंगर कडा आहे. काही आपल्या महिला भगिनी तिकडे फोटोशूट करतायत आणि गोमाता पण आहेत, त्यांचं जेवण चालू आहे.
इकडे धबधबा आहे.
छोटा धबधबा आहे आणि थोडंसं पावसाचं पण वातावरण झालं आहे.
झालं.
मगाशी मी वरुण राजाला चॅलेंज केलं आणि मग त्यांनी आता जिरवण्याचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे कोणीही कोणाला
चॅलेंज कशाला केलं मग? म्हणायचंच नव्हतं ना काही.
हा ना, हा ना, हा. आणि आता भूक लागली, मला पण लागली, आता इतकं पायी पायी चाललो.
इकडे भूक लागली.
इकडे बकऱ्यांचं जेवण चालू आहे. खाली रेणुका माता मंदिरात नवरात्रोत्सवाची तयारी आहे आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. ह्या अशा वातावरणामध्ये जेवणाचा जो आनंद आहे अप्रतिम आहे.
बहुत भूख लगी है.
बहुत भूक लगी, पायी पायी चालून चालून. चुकून जर गायींचा हमला झाला तर सगळ्या चपात्या गायींना द्यावं लागतील हा.
चालेल.
आणि पाऊस आला तर छत्रीमध्ये जेवण करायचं.
अरे पाऊस आला. नाही आला रे.
चल
नाही आला हे काय?
छत्रीत जेऊ, छत्री.
हरकत नाही, अरे मजा येईल, मजा येईल, जाऊ द्या.
दे, मी खोलतो.
फक्त आपण मोबाईलांना वाचवण्यासाठी कुठल्याही कॅरी बॅग आणलेल्या नाही.
आहे आहे.
वा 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 वा.
असं जेव्हा आपण दोस्तों चलो, बहुत ज्यादा भूख लगी है और देख के तो और भी लगी.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा फॅमिलीसोबत या, असा वनभोजनाचा आनंद घ्या. हॉटेल्समध्ये खूप जास्त पैसे जातात आणि अशा जेवणात जो आनंद आहे, पैसे जातात म्हणजे माझ्याकडे नाही आहे म्हणून ही आयडिया काढलेली मी.
असं काही नाहीये. असं काही नाही हो, कशाला काय म्हणताय.
आता गेलो तर ओळख एवढी का फुकट जेवण.
हा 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 हा.
नुसतं आता तिथे थांबलो सानप काकांकडे, चहा प्यायचा होता, तरी त्यांनी पोरांना लगेच भजी आणि वडे पॅक करून दिले.
हे त्या हॉटेलमध्ये गेलो वृंदावनला तर तो कसं म्हणतो, आओ ना सेठजी, खाओ ना सेठजी.
आणि माझ्या भावाचं हॉटेल आहे ना, चला ना, तुम्हाला हॉटेलला जेवायचंय का?
ओळख एवढी करून ठेवली.
चालतंय, बसू का प्रीती आम्ही?
तुला नाही करायचं का? तर चप्पल काढून.
नाही, हा तू चप्पल.
नाही, चला रे. आता छान छान जेवण करायचंय. पूर्वा दीदीला भूक लागलेली, पटपट डबे उघड.
तर मित्रांनो, घरची बटाट्याची चटणी, चपाती, पोळी, मिरचीचा ठेचा, खरडा, भजे, पकोडे सुशिक्षित लोकांसाठी आणि चीज मालकिस्ट, पाणी बॉटल आणि सोबत पाऊस जिरलेली आहे.
पाऊस पाऊस आणि भजी.
<laughs>
ए गोमाता आली.
परत पॅक करा आणि मंदिराकडे सुटा.
चला. नाही, मंदिराकडे
तर मित्रांनो, आपला जेवणाचं पहिलं नियोजन तिकडे जिकडे गाई चरतायत तिकडे झालं होतं. अचानक जोराचा पाऊस आला आणि मग आपण दुसरी जागा शोधली. आता आपण इकडे मोकळ्यात बसणार आहे आणि जरी इकडे पाऊस आला तर काही पर्याय नाही, आपल्याकडे एक छत्री आहे. तर चला आपण आता महादेव.
घरी होत्या त्याच्या एक्स्ट्राच्या त्या पण पोळ्या आणायला पाहिजे.
मग त्या गाईने त्यांनी खाल्ल्या असताना
काय काय एक्स्ट्राच्या पोळ्या टाकल्या होत्या पुढं?
चल. आणायला पाहिजे होतं मम्मी.
काय
इथं खंबे होते पहिले आणि त्याला त्रिकोणी पत्र्याचं होतं शेड. समुद्र सपाटीपासून 1000 मीटर उंच जेवणाचा आनंद.
समुद्र सपाटी. समुद्र कुठून आला तुमच्या चांदवडला?
तो आमचा खालचा का खोकड तलाव म्हणजे आमचा समुद्र आहे.
असं आहे का?
अरबी समुद्रात
भारी म्हणजे आहे त्याच्यामध्ये बरं.
आनंद मानायचा ना भाई.
ये बाबडा, हात धुवून घे थोडीशी तिकडे.
बटाट्याची चटणी, गरमागरम सानप वडेवाले यांचे भजे, ठेचा, चपाती आणि चीज मालकिस्ट, पाण्याच्या बॉटल.
ठेचा, पाण्याचे बॉटल आणि मीठ सर्व.
अजून आहे बॅगेत.
वनभोजनाची तयारी झालेली आहे. पादत्राणे सुद्धा काढले गेलेले आहेत.
मराठमोळा जेवण.
चला आता कौतुक खूप झालं, मुख्य कार्यास प्रारंभ करूया.
हेतू जो आहे तो
सुरू झालेलं आहे. सर्वात जास्त भूक कोणाला लागते घरामध्ये? <laughs> एक नंबर सुरू झालेलं आहे. तिथे बघणार आहे.
बाबू गावरान ठेचा पहिल्या घासात.
त्याला घासायला ठेचा आहे तिथे
दादासाहेब 10 चपात्या आणल्या होत्या, 1 2 3 आणि जवळपास 4 शिल्लक आहे. वाऱ्याच्या वेगाने खायचं काम चालू आहे तुफान स्पीडमध्ये.
स्पीडमध्ये. आणि तिखट लागल्यावर खाण्यासाठी दादानी मुद्देमाल आणलाय, त्याच्यामुळे बरं झालं.
हा, एकदम वाऱ्याच्या वेगाने गबा गब गबा गब एक एक घास तोंडात जातो आहे. तो चावत चला चावत चला. आणि धन्यवाद सानप महाराज, तुम्ही दिलेला एक बटाटा वडा आणि 10-12 भजे ते सुद्धा चाललेत पोटात. पूर्वादिदीने खूप सुंदर आणि एक नरम नरम चपात्या केलेल्या आहेत. बटाटा चटणी पण खूप छान आहे. आता हा बटाटा जी चटणी आहे तो वाताचा विषय होता, कारण मी म्हटलं होतं की पिठलं करा, ते म्हणे नाही पिठलं नाही, आम्हाला बटाटा चटणी, हरकत नाही.
बटाटा चटणी दोघांना पण खूप आवडते ना.
क्लायमेट बाकी एक नंबर. आणि कदाचित आपलंच राज्य आहे बरं का.
नाही नाही, आहे ना तिकडे मंदिरात
आणि आहेत ना ते सगळं मंदिरात
जातात ते गाड्या इथून. हा, ठेच्याने तिखट <laughs> ठेचा खायचा आणि एकदम हा करायचं.
वरुण राजा माफी मागू का थोड्या वेळ?
5 मिनिटं थांब ना.
हा आनंद अद्वितीय
अद्वितीय आहे, अद्वितीय.
अद्वितीय अद्वितीय आहे.
परत हे
वरतून पावसाचे थेंब.
गारगार वारा, गायींचा हंबरडा आणि अधूनमधून मंदिराच्या घंटा.
आणि कुत्र्या दादाची, श्वान दादाची त्याला पोळी भेटण्यासाठी असणारी गडबड.
हा, अर्धी दिली बाई परत आला, परत अर्धी दिली बाई परत आला.
परत आला.
कुठे गेला तो?
भाई हमको कांदे.
हमको कांदे भाई हमको.
आधीच भूक लागली.
आता तर तिथं बसलेला आहे खाली. आता त्याला आमचं जेवण झालं जर राहिलीच पोळी तर देऊया आपण.
हा, आता हा पाऊस येतो आहे, त्यामुळे थोडंसं पटपट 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 आवरावं लागेल. <laughs> जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है भाऊ.
आणि दर्शनाला ट्रेकिंगला
चला फायनली जेव्हा आपण चीज मालकिस्ट डायरेक्ट. <laughs>
असे असे पीस 16 होते, आता 5च राहिले, 11 पीस होते.
अरे बाप, 11.
असे असे
ठीक आहे, ओके. जे तर जेवतोय आम्ही, जेवतोय, मस्त मजा येते.
ये बाय ना, डबा रिकामे होत आले.
व्हिडिओ पुढे बघत राहा काय काय घडतंय. बरं का प्रीती, भाऊ आता परत आले. <laughs> हा
फेकू का
जाऊ दे दे.
टाका टाक टाक,
हा फेक, लांब फेक मम्मी थोडं.
आता? फेकूनच देते कारण बसलेलो आहे आता.
घ्या भाऊ.
घ्या.
त्यांचं भरलंय वाटतं, भरलं
भरलं.
मग काय येतोय?
भरलं.
सारखी सारखी अर्धी अर्धी पोळी, त्याच्यामुळे आता भरलंय वाटतं.
काय झालं?
अरे घे ना.
राग आला का?
नाही नाही, खा खा.
चीज मालकीश पाहिजे का भाईला?
अरे
ते तर आम्ही ते जाऊन टाकले.
चारच पीस राहिले बाई.
भाई चीज मालकीश नाही भेटणार भाई.
असंच काहीतरी बहुतेक.
ऐसा मत कर मेरी जान.
भजे देऊ का भजे? आला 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 आला.
आला आला आला.
धन्यवाद भाऊसाहेब, धन्यवाद.
पहिला किती डिमांड घेऊन खाल्लं त्याने.
ॲक्च्युली मगाशी ना तर भूक लागली होती
हम्म.
मग अशी थोडस भरलं त्याचं.
पोट भरलं ते.
मग आता
आणि त्यांनाही कळतं का हे शूट घेऊन प्रसिद्धी घेणार आहेत, म्हणून त्यांनी सॉरी भाई, सॉरी भाई, टाकणार नाही भाई.
मैं व्यूज नहीं आने दूंगा.
त्या सौरभ जोशीच्या कुत्र्याला सारी दुनिया लाईक करेल आणि आपल्याला कोण नाही करणार भाऊ. जाऊ दे, आपलं आपलं गरिबीत दिवाळी चालू आहे. <laughs> छत्रीत जेवण. भाई क्या हुआ भाई? तुम्हाला त्या मोरी दाखवू का मी आता? आपल्याच माता भगिनी आहेत.
त्यांना अगोदर फोटो काढत होत्या, पाऊस आला मग मंदिरात आल्या आपल्या बरोबर
ते परत रिटर्न आला इकडं मंदिरात.
हा ना,
आणि मग आता परत गेल्या आणि परत फोटो काढतात.
परत पाऊस आला त्यांचं. हा ना, हा ना, त्यांचा
आणि परत पाऊस आला.
पाऊस भी लाइक, पाऊस भी लाइक फोटो नहीं
हिरमोड होतोय, त्यांचा हिरमोड.
नाही, वरती पाऊस शक्यतो राहतोच.
खींचने दूंगा, खाना नहीं खाने दूंगा.
मी पकडू?
तुझ्यावर पकड.
का बरं? मला एकटीलाच पाऊस लागतोय.
मस्त वाटतंय, गार गार वाटतंय.
आपल्या एका पिशवीत भरून घ्यायचा आणि मग आपल्या आपल्या घरी डस्टबिन मध्ये टाकायचं. ते बघा, एका पिशवीमध्ये भरून घेतलंय सर्व. खाली काहीच तुम्हाला सांडलेलं दिसणार नाही. इथं जेवण केलेलं आहे आम्ही, काहीच असं पडू दिलेलं नाही आम्ही खाली. आणि जे काय असेल ते साहित्य बघा आपल्या पिशवीमध्ये भरून घेतलेलं आहे. पाणी बाटल्या आहेत त्या पण आपण आपल्या बॅगमध्ये टाकून घेऊ आणि घरी नेऊन मग आपण आपल्या डस्टबिन मध्ये टाकू. असं बॅगमध्ये सर्व साहित्य भरून आणलेलं आहे आणि त्याच्यातच आपण आपलं आपलं साहित्य भरून न्यायचंय.
तुझ्यासारखा विचार सर्वांनी केला तर इकडे अशा हा
आहे का तिकडे कचरा आहे?
हे बघ, इकडे बघा ना, जेवल्यानंतर सर्व प्लेट बीट आहे.
ना कचरा
दाखव तिकडे.
पण नेऊ शकतो ना आपण, आपल्या आपल्या घरी न्यायचं आणि घंटागाडीमध्ये टाकू शकतो. हरकत नाही, एक दिवस येईल आणि सगळे मंडळी स्वच्छतेचं
तर आपलं सर्व साहित्य आपण बॅगमध्ये पॅक करून घेतलेलं आहे.
पालन करतील.
पाणी वगैरे पिऊन घेऊ आणि मस्त असं वनभोजन झालेलं आहे.
मोकार ठेचा खाल्ला बाबा.
हे त्या याच झाकण आहे एका मध्ये.
चीज मार्केटला सुद्धा ऐकून राहिला, इतका ठेचा जळजळ करतोय.
पाण्याची बॉटल दे मग.
आणि यांना फिरायला आले तर खूप मजा आलेली, त्याच्यामुळे पळत आहे पुढे पुढे.
आपण पकडली त्याच्यात तरी सगळं पाणी तिथं पडतं.
पण पूर्वाधीचं एक वाक्य मला खूप आवडलं, चंद्रेश्वर डोंगरावर आलो आणि पाऊस जर नाही आला तर काहीच मजा नाही, काहीच उपयोग नाही.
काय उपयोग नाही. नुसतं यायचं कोरडं कोरडं जायचं काय नाही.
हां
हे बघा तळ आहे पाय तळ
नाही, हे तर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या काळामध्ये इकडे वरती टाकसाळ होती, नाणी छापली जायची आणि इकडे मंदिर होतं.
कुंड कुंड. ते देखो सोलर सिस्टम.
हां, तर इथं दादा हे जे असं गोल सर्कल आहे का, हे कधी काळी उघडं होतं आणि आता हा लाल दरवाजा आहे. इथून मध्ये पाण्याची विहीर आहे, पाणी आहे.
एक प्रकारची पाणी
2006-7पर्यंत मला आठवतं तोपर्यंत मध्ये तुम्ही डोकावून पाहू शकत होते. आता हे एक्स्ट्राचं पाणी बाहेर येतं आहे.
यहाँ पे कहाँ पे भी कहाँ से भी कुछ भी
काहीच नाही, काहीच नाही, चल मी आहे, चला जा आने का आहे का, चालत राहा. वा वा वा,
इकडे पहिले नाही आता.
पहिल्यांदा आला ना इकडे.
आले
हे इकडनं हां, इकडनं पाणी वाहत येतं ना, असं खाली जातं.
असं वाटतंय जंगलातून फिरतोय का?
जेव्हा ते मंदिर उघडं होतं तेव्हा आलेलं होतं. ते आता मम्मीला हळूहळू चढवायचं.
हे काय स्टेप आहे ना, 1
येते मी.
इकडून जाणार
2 3.
इथून जा, सोपं आहे.
हो हो हो,
होऊन देऊन.
ये मजा आई ना प्रीती. कमी पैशामध्ये असं बायका पोरं खुश करायचे, आपलं बजेट बी कमी राहतं, टेन्शन बी कमी राहतं.
हा
कसं वाटतंय कुल्लू मनाली?
ए, इकडे पहा.
सरप्राईज.
अहो पहिले ना इकडे वरपर्यंत भरपूर हे होतं, आम्ही शिवरात्रीला यायचो ना इकडे डबे खायचो.
वाव. ए वायरीवर पाण्याचं करून टाकत.
तलाव आहे इथं पण.
यूट्यूबवरती व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना हा सीन तुम्ही बघितला असेल तर कमेंटमध्ये सांगा.
आम्ही बघितलेला आहे नाही.
मी नाही बघितलं.
कमेंट मध्ये सांगा.
या जागेचं महत्त्व आपल्याला फार कमी, पण ज्या वेळेला राजेशाही होती त्यावेळेला इथे घोड्यांना पाणी पिण्यासाठी, सैनिकांना पाणी पिण्यासाठी तिचा अप्रतिम असं महत्त्व होतं. इमॅजिन करा, आपण जमिनीवरती विहीर खोदतो, तिला पाणी लागत नाही. इकडे जमिनीपासून कितीतरी उंच आहे आपण, आणि तेव्हा JCB नव्हता, पोकलँड नव्हतं, ब्रेकर नव्हता, कसं खोदला असेल?
तिथे पाण्याने ढासळलं वाटतं.
हो,
दगड बघा.
तर असा आहे आमचा चंद्रेश्वर महादेव डोंगर आणि ठिकठिकाणी भगवा झेंडा लावलेला आहे. तुम्ही पण नक्की ह्या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी येऊ शकता, फिरू शकता, सहकुटुंब या, मित्रांसोबत या. आहे आहे पायवाट आहे, थोडीशी जनावरांनी जाऊन ती चिकचिक केलेली आहे. दादा दीदी, तुमच्या डाव्या हाताला काही समाधी आहे, कोणाची आहे ते आपल्याला काही सांगता येणार नाही, पण एकंदरीत हे बघा, ह्या कोरीव कामावरनं आपण म्हणजे कोणीतरी शूरवीर असेल की त्याच्या आठवणीसाठी हे सगळं स्ट्रक्चर बनवलेलं आहे, बांधकाम झालेलं आहे.
तिथे ना पाटी लावलेली असेल पण गवत खूप आहे. नावाची पाटी असेल.
ज्या पण प्रशासनाच्या अंडर आहे तर त्यांनी थोडी साफसफाई केली पाहिजे आणि त्याचा माहिती फलक जरी लावला तरी आमच्यासारख्या अजाण बालकांना त्याचा फायदा होईल.
हळू या, चिखल आहे.
इकडे एक आहे बघा, इकडे चुन्याची भिंत दिसते बा समोर, म्हणजे इथंही कधी काळी काहीतरी होतं. चला.
चप्पल खूप आहे. हळू मेरे 2.5 किलो की.
अशा चिखलातून जायचंय आपल्याला.
पुढे अजून
बरं झालं बुट घातले सर्वांनी.
इथे पण काहीतरी आहे.
हो गया, इसको पलटी किया.
हा, इथे बघा आता गेम खेळायचं काम चालू आहे यांचं.
ओय टप्पे किती
ए बापरे बापरे, ए किती टप्पे आले ताईचा, किती टप्पा? 2, 3. चिटिंग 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 देखो, हे चिटिंग देखो, चिटिंग.
आता सरिता कोंडाजी गीतेला एक, पूर्वाला एक आणि दाद्याला एक.
सुगंधित उठणे.
तर तिघांचं किती जातं मला पाहू द्या.
अहो मी आता प्रीती प्रकाश गुंजाले ना.
हो, एकाला चक्री चक्री बाई, चक्री चक्री.
चक्री घ्या बाई, कोणाला घ्यायची?
हा, तुमचा तिघांचा एक शूट घेतो मी. हा
जे पाहिजे घ्यायला पाहिजे पहिले, नाही तर एकच टप्पा पडतो चक्री घ्यायची काही पण नाही.
चक्री पण आहे. तुला काय घ्यायची?
धर नाही दोन हातात. चालू आहे. 2.
चार पाहू.
तर मित्रांनो, पोटभर जेवण झालं, दर्शन झालं, माझा मोबाईल झालाय स्विच ऑफ आणि आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, आम्ही एवढं सगळा पठार मस्त फिरलो, फुल फोटो वगैरे काढले, रनिंग केली आणि हवेशीर बसलो आणि खूप मजा आली. तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत नक्कीच या. फक्त कचरा करू नका, पसारा करू नका, कोणाशी वाद घालू नका. देवाच्या दारी आहोत आपण, या वातावरणाचा मस्त आनंद घ्या, फोटोज काढा. आणि बरेच मंडळी येतात तिकडे फोटो वगैरे काढायला, काही मस्ती करतात, काही व्यवस्थित राहतात. तर आपणही कायद्यात राहू तर फायद्यात राहू. तर चला, सबस्क्राईब करा, भेटूया, बाय बाय.